Anita's Gruhini Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आलू वांग्याची भाजी झणझणीत कशी बनवायची, त्यासाठी आपल्याला कोणते साहित्य घ्यायचे, वांगे घ्यायचे, बटाटे घ्यायचे, टमाटर घ्यायचे, दोन कांदे आणि एक लसूण. परंतु त्यासाठी आपल्याला वांगे कसे चिरायचे आणि बटाटे कसे चिरायचे याची मी तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे. तर प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. चला मग माझ्या पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. इथे आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि बटाट्याचे साल काढल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो कसा निघून जातो, म्हणून त्याला आपल्याला चांगलं पाण्याने चोळून घ्यायचं आहे. एक दोन पाण्याने तुम्ही चोळू शकता आणि नंतर ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे, जोपर्यंत आपल्याला बटाटे त्यामध्ये पांढरे शुभ्र दिसत नाही. मग आता वांगे काय करायचे, इथे हिरवे वांगे घेतलेले आहे. हिरव्या वांग्याचे आपल्याला मागचे थोडे देठ तोडून टाकायचे आहे, कारण तसे ते शिजत नाही, म्हणून मी ते मागचे देठ तोडून घेते. संपूर्ण देठ मी असे तोडून घेतलेले आहे. आता वांगे चिरण्याची पद्धत तुम्हाला आता सांगणार आहे. उभी उभे चिरायचे वांगे आणि सहसा आपण कसं चौकोनी चिरतो, पण याच्यात मी तसे नाही चिरणार आहे, उभे वांगे चिरून दाखवणार आहे. एका याचे तीन आणि दुसऱ्या याचे तीन असे एका वांग्याचे आपल्याला सहा फोडी करायच्या आहे, उभ्या करायच्या आणि त्या दिसायलासुद्धा चांगल्या दिसतात आणि भाजीसुद्धा आपली लवकर शिजते. अशा पद्धतीने सगळे वांगे चिरलेले आहे आणि ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता बटाटासुद्धा कसा चिरायचा, बटाटा थोडा मोठाच आहे म्हणून उभा चिरायचा आपल्याला आणि त्याच्या फोडीसुद्धा उभ्या करायच्या. आता एका बटाट्याच्या मी किती चार फोडी करणार आहे आणि मधातून आपल्याला पूर्ण कापून घ्यायचं आहे. म्हणजे अशा आपल्याला फोडी करायच्या आहे. अशा जर फोडी केल्या ना तर त्या भाजीमध्ये लवकर शिजतात आणि त्याही बटाट्याचे मी तसेच करणार आहे. जर तुमचे आता छोटे बटाटे असेल तर त्याचे तुम्ही तीन काप करायचे आणि नंतर मधातून कापायचं. आता बटाटासुद्धा आपला चांगला चिरलेला आहे आणि आता वांगे आपल्या पाण्यातून वांगे काढून टाकायचे, संपूर्ण वांगे काढायचे. आता इथे झटपट आणि भाजी कशी होईल म्हणजे अशी वेगळी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि प्रत्येकाची कशी भाजी करण्याची पद्धत ही वेगवेगळीच असते. आता कढईमध्ये थोडं तेल टाकायचं, सुरुवातीला तेल जास्त टाकायचं नाही. तर तुम्हाला वाटेल की तेल तर फार कमी झालं, भाजीला तेल जास्त लागते, परंतु ही वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला बटाटे टाकायचे आहे आणि बटाटे का बरं टाकायचे, कारण बटाटे लवकर शिजत नाही, म्हणून दोन मिनटं आपल्याला तेलावर बटाटे होऊ द्यायचे आणि दोन मिनटं झाले की लगेच त्यामध्ये आपल्याला वांगे टाकायचे आहे, वांग्याच्या फोडी, आणि त्यासुद्धा चांगल्या परतून घ्यायच्या आहे, तेलावरच परतून घ्यायचे. चांगली परतून झाल्यानंतरच आपल्याला नंतरच त्या एका प्लेटमध्ये काढायच्या. आता बरेच वेळेला काय होते, स्वयंपाक करायच्या वेळेस आपल्याला तहानसुद्धा लागते, मला तर लागतेच मुळीच.
तर पाणी पित आहे आणि फोडीसुद्धा आता आपल्याला चांगल्या झालेल्या आहेत, त्या आता एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. आता त्याच कढईचा परत उपयोग करणार आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त, परंतु साधारण दोन मोठे चम्मच टाकायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचं. नंतर कांदा बारीक चिरलेला आहे, बारीक चिरून आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. थोडा झाला की लगेच त्याच्यामध्ये आलं आणि लसण याची कुटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, अशी पेस्ट आपल्याला टाकायची. आणि चांगला परतून झाल्यानंतर कलर चेंज झाला की लगेच मग आपल्याला टमाटरचा वापर करायचा आहे. आता इथे टमाटरसुद्धा बारीक चिरलेला आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये टमाटरची पेस्टचा उपयोग करू शकता, परंतु मी फोडीच केलेल्या आहे आणि त्या कांद्यावर परतून घ्यायच्या. आता कांदा आणि टमाटर होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर टमाटर होतात. आणि झाकण ठेवायचं. एक मिनिट झाकण ठेवलं की लगेच आपले टमाटर चांगले होऊन जातात. इथे काश्मीरी तिखटचा वापर करायचा या स्टेजला आणि नंतर कांदा आणि लसूण हा मसाला टाकायचा. याने कसं कलरसुद्धा अतिशय छान येतो. नंतर तिखट टाकायचं, धणे टाकायचे, धणे पावडर आणि हळद टाकायची. बाकी कोणतेच मसाले याच्यामध्ये मी जास्त वापर करणार नाही. आणि थोडं पाणी टाकायचं. कशासाठी टाकायचं की खालून मसाला जळला नाही पाहिजे म्हणून आपण पाण्याचा वापर करतो. बघा किती सुंदर मसाला झालेला आहे. जर तुमचा मसाला जर चांगला झाला ना तर भाजी चांगली होते, म्हणून मसाला चांगला करायचा आणि त्याच्याकडेच आपण सुरुवातीला मसाल्याकडे जास्त लक्ष द्यायचं. लगेच आपल्याला वांगे आणि बटाटे टाकायचे, थोडं मीठ टाकायचं आपल्याला आणि भाजी चांगली परतून घ्यायची. पूर्ण भाजी परतून झाल्यानंतर इथे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही. कोमट पाणी टाकल्यामुळे काय होते, भाजीला तर्री येते, म्हणून थंड पाणी आपण नाही टाकायचं. आता इथे दीड वाटीचा कमीत कमी वापर केलेला आहे. झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची आहे मंद याच्यावर. आणि शेवट आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट फक्त एक चमच टाकायचा. सुरुवातीला जर तुम्ही टाकाल ना तर ती भाजी कशी पांढुरकी होते, म्हणून मी शेवट टाकला. बघा किती सुंदर छान आपली आलू वांग्याची भाजी झाली आहे. ही भातासोबत अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता आणि तुम्ही टिफिनच्या डब्यालासुद्धा देऊ शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.